अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या मुलांनी शांत राहावं, हट्टीपणा कमी करावा, तापटपणा कमी करावा, वडीलधाऱ्यांना उलटून बोलू नये. पण कधी कधी असं होतं की आपल्या मुलांमध्ये इतका हट्टीपणा असतो की एखादी वस्तू जर त्यांना दिली नाही तर ते संपूर्ण घर डोक्यावर घेतात. जोपर्यंत त्यांच्या मनासारखी गोष्ट घडत नाही तोपर्यंत जेवण करत नाही, कुठलंही काम करत नाही. थोडक्यात काय, प्रचंड हट्टीपणा करतात. आणि शेवटी हे आईला बोलव बोललं जातं का तू मुलाला वळण नाही लावलं. आणि ना अशा वेळेस आपली इच्छा नसताना पण आपल्याला लोकांचे बोलणे ऐकावे लागतात. कुठलीच आई मुलाला वाईट वळण लावत नाही. कधी कधी आपले लाड असतात, अति लाड करतो आपण, आपण करतो किंवा आपले आजी बाबा करतात, म्हणजे आपले सासू सासरे करतात किंवा आपले आई वडील करतात, त्यांच्यामुळे मुलांचा हट्टीपणा वाढत जातो. आणि खरं सांगायला गेलं जर घरात एखादा व्यक्ती मुलाला रागवत असेल, मुलीला रागवत असेल आणि समोरचा जर त्याला प्रिव्हेंट करत असेल, जर त्याला तो थांबवत असेल, आता समजा मी जर माझ्या मुलीला रागवते आहे आणि घरातलं जर एखादं बोललं, ए गप्प बस गं, तुला काही कळत नाही, तू नुसतं तिला रागवत राहते, याने काय होतं, मुलांना समजतं की आपली आई आपल्याला रा रागवती आहे आणि कोणीतरी आपली साईड घेत घेत आहे. म्हणजे मग रागवणारा वाईट होऊन जातो आणि साईड घेणारा चांगला होऊन जातो. टचवूड आमच्या घरात असा कुठलाही प्रकार नाही. जेव्हा मी रागवत असते तेव्हा आरोहीचे पप्पा पण शांत बसतात किंवा ते रागवत असतात तेव्हा मी पण शांत बसते. म्हणजे तिला माहिती कोणीही आपली साईड घेणार नाही, चुकल्यावर आपल्याला बोलणे खाणं खाणं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तेच सांगणार आहे की मुलांचा हट्टीपणा कमी करावा म्हणून काही महत्त्वाची आणि प्रभावी सेवा आहे, ती तुम्हाला करायची आहे. ती सेवा कुठली आपण बघूया. मुलांचा हट्टीपणा कमी करायचं वय असतं, तुम्हाला माहिती आहे, एक वर्षापासून ते बारा वर्षापर्यंतच्या मुलांचा आपण हट्टीपणा करू कमी करू शकतो. बारा नंतरच्या पोरांचा हट्टीपणा कमी करणं खूप अवघड होऊन जातं आणि कधी कधी उपाय तापाय करून पण आपलं काम होत नाही किंवा आपण त्या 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 सेवेसाठी आपलं सातत्य नसतं. आणि कधी कधी पोरांच्या हट्टीपणाला आईबाप इतके वैतागून गेलेले असतात, इतकी त्यांची चिडचिड होते की त्यांना नकोसं होऊन जातं की काय करावं आणि काय नाही. तर तुम्हाला सेवा सांगणार आहे काय करायचे. सेवा ही पंचेचाळीस दिवसाची असणार आहे. मध्ये जर मासिक धर्म आला तर अर्थात चार दिवस ती सेवा थांबवायची, नंतर कंटिन्यू करायची. सुतक विटाळ आलं तर नव्याने सुरुवात करावी लागेल. सेवा नीट समजून घ्या म्हणजे तुम्हाला प्रश्न उद्भवणार नाही. सेवा कोण करू शकतो? आई वडील, आई करू शकते, वडील करू शकते. आपल्याला आपल्या मुलांसाठी सेवा करायची आहे. बहीण करू शकते, जर एखाद्या आई वडिलांना वाचता नाही येत तर ती आपल्या भावासाठी करू शकते, भाऊ बहिणीसाठी करू शकतो, पण आई वडिलांनी केलेली जास्त फायदेशीर ठरेल. आता सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. दररोज ह्या सेवा दररोज करायच्या आहे, न चुकता. जेवढ्या वेळा सांगितलं आहे तेवढ्याच वेळा करायच्या आहे. खूप खूप प्रभावी सेवा आहे, करून बघा मैत्रिणींनो, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर तुमच्या मुलांच्या त्रासाला, मुलांच्या हट्टीपणाला जर खरंच कंटाळले असाल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे.
सगळ्यात आधी एक माळ महामृत्युंजय मंत्राची करायची आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मोक्षीयमामृतात्. एक माळ महामृत्युंजय मंत्राची करायची आहे. अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. एक माळ महामृत्युंजय मंत्र, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे, सात वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. परत एकदा मी सगळ्या सेवा डबल डबल टिबल टिबल सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला समजेल. त्याच्याबरोबर चार वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे, तीन वेळा घोर कष्ट उद्धार उद्धारम स्तोत्रम आहे ते म्हणायचं आहे आणि तीन वेळा रामरक्षा म्हणायची आहे. परत सेवा सांगते. एक माळ महामृत्युंजय मंत्र, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे, सात वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे, तीन वेळा घोर कष्ट उद्धारम स्तोत्र म्हणायचं आहे आणि तीन वेळा रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा म्हणताना पहिल्या नऊ ओव्यांपर्यंत रामरक्षा आहे, नंतर फलश्रुती आहे. तर सुरुवातीला एक ते नऊ ओव्यांपर्यंत दोनदा पठण करायचं आणि तिसऱ्यांदा संपूर्ण रामरक्षा पठण करायची. एवढी सेवा तुम्हाला दररोज करायची आहे. एका बैठकीतच करा. ताई आधी संध्याकाळी ही करून सकाळी ती करू, एकदा बसले की सेवेला सुरुवात करायची. लहान मुलं असतील तर ती तुम्हाला ॲडजस्ट करावी लागेल मैत्रिणींनो, पण एका बैठकीतच ही सेवा करा. आता ही सेवा सुरू करण्याच्या आधी पण एक उपाय तुम्हाला करायचा आहे. काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. बघा, सेवेला सुरुवात करण्याच्या आधी पहिल्या दिवशी तुम्हाला हनुमानाच्या किंवा मारुतीच्या मंदिरात जाऊन शनिवारी शनी शनिवारी तुम्हाला एका कणकेचा दिवा घेऊन जायचा आहे. मारुतीच्या मंदिरात तुम्हाला एका कणकेचा दिवा लावायचा आहे. त्याच्या शेजारी दोन मुठडे करायची गरज नाही, फक्त कणकेचा दिवा घ्या. तेलाचा तेल कुठलं पण असेल तरी चालेल. तो कणकेचा दिवा मारुती रायाच्या मंदिरात तुम्हाला अर्पण करायचा आहे. दिवा अर्पण केल्यावर तुम्हाला एकवीस लवंगाची माळ घ्यायची आहे. लवंगाची माळ आपण देवीच्या वेळेस घटाला घालतो माहिती असेल, तशीच एकवीस लवंगाची पांढऱ्या दोरात, दोरा असतो पांढरा, त्याने ती माळ करायची आहे. आणि जो हट्टी मुलगा आहे किंवा हट्टी मुलगी आहे त्यांच्याकडनं ती माळ मारुती रायाला अर्पण करायची आहे. आधी कणकेचा दिवा तुम्हीच लावायचा एखाद्या कुठल्याही शनिवारी, म्हणजे तुम्ही येत्या शनिवारी तुम्हाला सेवा जर शनिवारी करा, म्हणजे स-, शनिवारी तुम्ही सेवेला सुरुवात करणार असेल तर आधी तुम्हाला ही गोष्ट करावी लागेल. मारुती रायाच्या मंदिरात जाऊन एक कणकेचा दिवा लावायचा. दिवा लावल्यानंतर घरातूनच तुम्हाला एकवीस लवंगाची माळ, दोरा घ्यायचा, त्याला लवंगाची माळ गुंडाळायची, लवंग त्याला व्यवस्थित, अ, गाठण बांधायची आणि ती माळ करायची. मुलांच्या, मुलांकडनं ती माळ मारुती रायाला अर्पण करायची. अर्पण केल्यावर मंदिराच्या बाहेर जे कोणी गरीब लोक असतील त्यांना फुटाणे किंवा बत्तासे त्या मुलांकडनंच आपल्याला अर्पण करायचे आहे. जाताना थोडेसे बत्ताशे घेऊन जा किंवा फुटाणे घेऊन गेल्यावर तो थोडासा मारुती राहिला तो थोडासा प्रसाद ठेवायचा, बत्तासे ठेवा, फुटाणे दोघांपैकी एक नेलं तरी चालेल, तिथे थोडंसं ठेवायचं आणि उर्वरित जे काही मिळणार आहे तुम्हाला ते तुम्हाला तिथले जे गरीब आहे त्यांना प्रसाद म्हणून ते वाटायचं आहे. ही सेवा पंचेचाळीस दिव-, दिवसाची आहे. पहिल्याच दिव-, गुरु म्हणजे पहिल्याच शनिवारी, सेवेच्या पहिल्याच दिवशी, अगदी तुम्ही रविवारी सेवा सुरुवात केली तरी हरकत नाही, सोमवारी केली तरी हरकत नाही, फक्त शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय एकदाच करायचा, प्रत्येक शनिवारी करायची गरज नाही. एकदाच जायचं, दिवा लावायचा, माळ अर्पण करायची आणि एकदाच तिथले जे गरीब लोक आहेत त्यांना बत्ताशे प्रसाद म्हणून तुम्हाला द्यायचा आहे आणि नंतर सेवेला लागायचं आहे. सेवा स्वतः मुलगा तर बारा वर्षाचा मुलगा एवढं पठण करू शकत नाही, आईने करा, वडिलांनी करा, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, अगदी आजी बाबांनी केली तरी हरकत नाही आपल्या नातवांसाठी. नातवांसाठी सेवा करायची आहे, महाराजांना प्रार्थना करायची, जे काही सेवा सांगितली आहे की माझ्या मुलाला, नातवाला, बहीण, भाऊ बहीण कोण असेल त्यांना शांत ठेवा. ही सेवा करताना पोरांना समोर घेऊन ब-, बसा. ताई पोरं बसणार नाही, बसा, काहीतरी चांगल्या गोष्टी तर त्यांना आमिष दाखवा, त्यांच्याकडनं ते बस बसतीलच याची काळजी घ्या. ते बसून त्यांच्या डोक्यावर वगैरे हात ठेवून सेवा करायची नाही, ते बसतील अशी काळजी घ्या. थोडेफार बसले हरकत नाही, अतिशय संपूर्ण वेळ बसला तरी हरकत नाही, पण थोडंफार बसतील त्यांच्या ते कामी पडेल आणि सेवेचा अनुभव येईल. तुम्हाला माहिती आहे सेवा उच्च कोटीची आहे. सेवेने कुठल्याही गोष्टी अशक्य नाहीये. जो प्रामाणिकपणे सेवा करतो त्याला त्याचं फळ मिळतंच. मनात श्रद्धा विश्वास ठेवा. जी काही सेवा सांगितलेली आहे, आता तुम्हाला सेवेचं म-, सांगते, महामृत्युंजय मंत्र खूप प्रभावी आहे. तारक मंत्र मनातला इच्छा तुमच्या जे काही आहे तुम्ही जे बोलणार आहे ते होणार आहे. त्याच्याबरोबर घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, पोरांचा हट्टीपणा, घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, पोरांचा हट्टीपणा इतका असतो की आपल्याला नकोच होऊन जातं, त्याच्यासाठी आहे. कालभैरव अष्टकम, कालभैरव अष्टकम हे शिस्तीचे देव आहे. पोरांना असे म्हणतो ना, बघ तू माझ्याकडे, तुला मी सुपासारखा सरळ करतो, असं आहे. त्या, त्यांच्यातला जो काही हट्टीपणा तापटपणा आहे तो सुद्धा कमी होतो. आणि काही काही दोष लागलेले असतात आपल्याला, त्याच्यामुळे त्या पोरांना पण त्रास होतो. काही काही पोरांना नावकरी असतात, नावकरी माहिती असेल, नावकरी की कोणीतरी आपलं मागच्या या पिढ्यांचं कोणीतरी आलेलं असतं, ते पण ते त्रास देतात. तो पण एक कारण असू शकतं की पोरांचा हट्टीपणा आहे. पण काही काही तर कशा गोष्टीसाठी पण हट्टीपणा करतात. तर, तर तुम्ही ते म्हणायचं रा-, रामरक्षा, रामरक्षा म्हणताना काय करायचं असतं, रामरक्षा म्हटल्यावर आपलं जे बाळ आहे त्याला कुठल्याही वाईट गोष्टीतून, वाईट गोष्ट, नजर बाधा, कधी कधी नजर बाधा होते, होते की पोरं हट्टीपणा करतात, तापटपणा करतात, काही असतं. एखाद्याची नजर इतकी वाईट असते ना की त्या नजरेत तो दगडाचे दोन तुकडे करू शकतो, इतकी वाईट नजर असते. आणि आपल्या पण मुलांना नजर लागते, सगळे चांगले आहे जगात असं नाही.
जेवढे चांगले आहेत तेवढे वाईट पण आहेत. तर ह्या ज्या काही प्रभावी सेवा आहेत तुम्ही करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि काही गोष्टी सांगायच्या की आयुष्यात सगळंच माझ्या मनासारखं होईल असं नाहीये. थोडंसं मुलांच्या कलेने घ्या, त्यांचं थोडंसं ऐका, थोडंसं पाच दहा टक्के त्यांचं ऐका, नंतर ते तुमचं ऐकतील. म्हणजे थोडंसं त्यांच्याही कलेने घेतलं पाहिजे, त्यांच्याही मनाप्रमाणे वागलं पाहिजे. अर्थात आपण त्यांचे सगळं मनाप्रमाणे करू शकत नाही आणि ते पण आपल्या मनाप्रमाणे करू शकत नाही, पण हा बॅलन्स आहे. आणि जेव्हा तुम्ही मंत्रस्तोत्र मुलांना तिथे घेऊन बसवाल, मुलं जेव्हा ते ऐकतील त्यांच्यावर पण तो चांगला परिणाम म्हणजे त्यांनाही तो ऐकायला मिळेल आणि त्यांच्यावर पण तो चांगला परिणाम होईल. खूप प्रभावी सेवा आहे. ज्यांना ज्यांना सांगितले आहे त्यांना अनुभव आलेला आहे. खरंच जर तुमची मुलं हट्टी तापट असतील, आगाऊ असतील तर ही सेवा करा, तुम्हाला खूप चांगला फरक पडेल. आजच्यासाठी फक्त इतकंच झाले. सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
हो, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.